नमस्कार मंडळी, स्वागत आहे रियाज रेसिपी मराठीमध्ये. तुम्हा सर्वांना भोगीच्या व मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ते भोगीचा ब्लॉग आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे कढईत मी तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये वाटण घालून घेतलेलं आहे. हे वाटण कराळ्याचं कूट, शेंगदाणे, लसूण, खोबरे याचं मिक्स वाटण आहे. हे वाटण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे काळं तिखट, 1 चमचा धनापूड, 1 चमचा जिरापूड हे सगळं साहित्य आपण घालून घेणार आहोत. छान तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे. इथे मी भोगीच्या भाज्या स्वच्छ नीट धुवून एका प्लेटमध्ये काढून ठेवलेल्या आहेत. त्या भाज्या आपण इथे घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये 1 वाटी वाटाणा, अर्धी वाटी हरभरे रात्री भिजवून ठेवलेले, गाजर, कांद्याची पात, वांगी, घेवड्याची शेंग हे सगळं आपण याच्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. वरतून मीठ टाकून घेणार आहोत चवीप्रमाणे. त्यानंतर पाणी घालून झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला छान मस्तपैकी आपली भोजीची भाजी तयार करून घ्यायची आहे. इथे मी एका गॅसवर भाजी ठेवलेली आहे, तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मसाले भाताची तयारी करते. आमच्याकडे भोगीच्या भाजीला शेंगसोला असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. इथे मी शेंगसोला दुसरीकडे ठेवून देणार आहे शेजारच्या गॅसवर. तोपर्यंत तेल गरम करून घेतलेलं आहे कुकरमध्ये. त्यामध्ये जिरं, 4 लसूण पाकळ्या, 2 मोठ्या मिरच्यामध्ये चिरलेला कांदा एक, हे सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत.
पाऊण वाटी वाटाणा आणि अर्धी वाटी रात्री भिजवलेले हरभरे
घालून घेणार आहोत. त्यानंतर जिरे पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर, हळद हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे. मसाले घालून घेतल्यानंतर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तांदूळ एक 10 ते 15 मिनटं भिजत ठेवलेले होते, स्वच्छ धुवून तांदूळ घालून घेणार आहोत. झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. येथे मला त्रिपुरामध्ये जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या तेवढ्या भाज्या मी घेतलेल्या आहेत तिथं शेंगसोल्यासाठी म्हणा किंवा भातासाठी. गावाकडे या सीझनमध्ये ओला हरभरा आलेला असतो आणि पावटा आलेला असतो, त्याच्यामुळे आमच्याकडे पावट्याचाच भात असतो. छान मस्त गरमागरम असा पावट्याचा भात केला जातो त्या दिवशी आणि हरभरा टाकला जातो त्याच्यामध्ये. शेंगसोल्यामध्येही हरभराच टाकला जातो. इथे आपण कुकरमध्ये पाणी टाकून शिट्ट्या लावून घेणार आहोत 3 मस्तपैकी याला. इथे बघू शकता तोपर्यंत आपल्या दुसरीकडे शेंगसोल्याची भाजी इथे शिजलेली आहे. शेंगसोला आपला तयार होत आहे. बघू शकता किती छान शेंगसोला आपला झालेला आहे इथे. इथे बघा मस्तपैकी शेंगसोला आपला तयार आहे. इथे बाजरीचं पीठही अवेलेबल नव्हतं. हे मी ऑनलाईन बाजरीचं पीठ मागवलेलं. 1 किलोचं पॅकेट 204 रुपयाला पडलं मला. कितीही म्हणा घरचं ते घरचंच असतं. इथे पीठही व्यवस्थित वळणी येत नाही आहे, त्याला चिकटपणा कसला तो अजिबात नाही आहे.
त्यामुळं भाकरी थापायला थोडं मुश्किल होणार आहे असं वाटायला मला. इथे बघू शकता, व्यवस्थित आपण असं पीठ मळून घ्यायचं आहे. बिलकुलही चिकटपणा नाही आहे भाकरीला अजिबात. इथे आपण पीठ मळून घेत आहोत. पीठ मळून घेतल्यानंतर व्यवस्थित अशी गोलसर भाकरी थापून घ्यायची आहे आणि वरतून तेल लावून पुन्हा एकदा व्यवस्थित थापून घ्यायची आहे भाकरी. तोपर्यंत मी वरती गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे भाकरीसाठी. इथे बघू शकता, गोल गरगरीत आपला गोळा तयार आहे भाकरीचा. उंडा म्हणतो याला, उंडा तयार आहे भाकरीचा. इथे बघू शकता, छान मस्तपैकी. माझी तब्येतही ठीक नाही आहे, त्याच्यामुळे माझा आवाज कमी आणि शेजारचा बोलण्याचा आवाज जास्त येत असेल तुमच्याकडे. इथे त्रिपुरामध्ये आजच्या दिवशी भरपूर प्रमाणात मीठ बनवलं जातं, त्याच्यामुळे पार्टी वगैरे भरपूर चालू असतात, त्याचाच आवाज आहे, हा दंगा आहे, त्याच्यामुळं भरपूर असा आवाज येत आहे व्हिडिओमध्ये. इथे अशी सिस्टीम आहे की आजच्या दिवशी भरपूर प्रमाणात मीठ मच्छी खाल्लं जातं. जे कोणी खात नाहीत वर्षभर तेही आजच्या दिवशी खातात इथे. आणि उद्याच्या दिवशी खूप सारी मिठाई खाल्ली जाते, मिठाई वाटली जाते किंवा खाल्ली जाते. इथे बघू शकता, आपण भाकरी गोल गरगरीत अशी थापून घेत आहोत. व्यवस्थित अशी आपली भाकरी आलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती ते घालून घेणार आहोत, थोडंसं थापून घेणार आहोत. इथे आमच्या लहानपणी ना, जेव्हा आई भाकरी करायची गरमागरम भोगीच्या दिवशी, त्या दिवशी भाकरी झाली की आम्ही ती मोडायचो, त्याच्यावरती शेंगसोला आणि भात घालायचो आणि घरोघरी ती भाजी भाकरी शेंगसोल्याची वाटून यायचो. आमच्याकडे अशी पद्धत आहे, तुमच्याकडे आहे की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आणि घरची भाकरी आम्ही शेंगसोल्या दिवशी कमी खायचो, शेंगसोला आणि भाकरी भोगीच्या दिवशी कमी खायचो घरची. आणि ज्या बाहेरच्या भाकऱ्या वाटायला यायच्या त्यातला थोडासा शेंगसोला, थोड्याचं भात याची टेस्ट करून बघायचो. उरायच्या फक्त त्या खाली भाकरीच, फक्त शेंगसोला भात आम्ही खाल्लेला असायचा. इथे आपली शेंगसोल्याची थाळी तयार आहे.